मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, gmc nagpur bharti असो, ग्रामसेवक भरती असो, पोलीस भरती असो या आरोग्यसेवक भरती असो, या होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा सराव प्रश्नसंचाचा भाग आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर एक टेलिग्रामची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा जॉईन करून घ्या. पहिला प्रश्न पहा काय म्हणतोय, महाराष्ट्रात संजय गांधी, लक्षात ठेवा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान स्थित आहे. लक्षात ठेवा. प्रश्न दुसरा आहे, सडलेली भाजी उकिरड्याचीच भर होते, अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. सडलेली याला आपण अधोरेखित केलेला आहे, याचं योग्य विशेषण होणार आहे ऑप्शन क्रमांक चार, धातू साधित विशेषण. कसं तर बघा, धातू म्हणजे कसा, सड हा एक धातू आहे, लक्षात ठेवा. प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्रातील कृष्णा आणि कोयना नद्या कोणत्या ठिकाणी एकत्र येत असतात? महाराष्ट्रात कृष्णा आणि कोयना ह्या नद्या कोणत्या ठिकाणी एकत्र येत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, कराड या ठिकाणी एकत्र येत असतात. कोण? कृष्णा आणि कोयना. प्रश्न चौथा आहे, बाल हत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले होते? बघा, बाल हत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, महात्मा फुले यांनी सुरू केले होते. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आली होती? बघा, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये देण्यात आली. आणि कोणी दिली होती असा जर प्रश्न आला तर मुंबईचे नागरिक या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. काय? मुंबईचे नागरिक, लक्षात ठेवायचे आहे. महात्मा पदवी कोण दिली? मुंबईचे नागरिक. प्रश्न सहावा आहे, बालकवी हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? बघा, बालकवी हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, त्र्यंबक बापूजी ठोंबरे याचं बालकवी नाव आहे, लक्षात ठेवा. प्रश्न सातवा आहे, भारतीय स्त्रियांना राष्ट्रीय चळवळीच्या प्रवाहात कोणी आणलं होतं? बघा, भारतीय स्त्रियांना राष्ट्रवळी राष्ट्रीय चळवळीच्या प्रवाहात कोणी आणलं? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, महात्मा गांधी यांना यांनी आणलं आहे. प्रश्न आठवा आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी मिठाचा सत्याग्रह कुठे झाला होता? महाराष्ट्रात सर्वात आधी पहिला मिठाचा सत्याग्रह कुठे झाला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, वडाळा हे त्याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न नववा आहे, चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? चरपट पंजरी याचा अर्थ काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, वायफळ बडबड म्हणजे निरर्थक बडबड सुद्धा तुम्ही म्हणू शकता, निरर्थक बडबड याचाच अर्थ चरपट पंजरी आहे. प्रश्न दहावा आहे, मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा व कोणत्या वर्षी झालेली आहे? मुंबई विद्यापीठाची स्थापना, याचे योग्य उत्तर एक, अठराशे सत्तावन्न ला झाली आहे. प्रश्न अकरावा आहे, शाहू महाराजांपूर्वी कोल्हापूर संस्थानाचे राजे खालीलपैकी कोण होते? शाहू महाराजांच्या पूर्वी कोल्हापूर संस्थानाचे राजे कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, दुसरे संभाजी महाराज हे याचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न बारावा आहे, विरुद्धार्थी शब्दाचा पर्यायाचा क्रमांक लिहा. विरुद्धार्थी शब्दाचा पर्यायाचा क्रमांक लिहा. क्रमांक लिहा म्हणजे कमेंटमध्ये चार ते पाच सेकंदामध्ये तुम्ही कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून रिव्हिजन तुमचं होईल. तर नम्र या शब्दाचा विरुद्धार्थी काय होणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. नम्रचा काय होणार आहे? उद्धट. काय होणार आहे? उद्धट असा शब्द होणार आहे. प्रश्न तेरावा आहे, विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय क्रमांक लिहा. लक्षात ठेवायचा आहे, विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर कृपण याचा विरुद्धार्थी काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन उधळ्या. लक्षात ठेवा, कृपणचा काय होणार आहे? उधळ्या. प्रश्न चौदावा आहे, दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे याचा अर्थ खालीलपैकी काय होणार आहे? दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे याला म्हणतात दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे. प्रश्न पंधरावा आहे, खालील शब्द समूहाबद्दल योग्य शब्दाचा क्रमांक आपल्याला लिहायचा आहे. तर बघा, शब्द आहे दुःखाने सोडलेला लांब श्वास, याचा अर्थ याचा योग्य शब्द समूह आपल्याला लिहायचा आहे. याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सुस्कारा ज्याला म्हणत असतात. प्रश्न सोळावा आहे, पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले आहे? बघा, पेशी हे नाव सर्वप्रथम कोणत्या शास्त्रज्ञाने वापरात आणले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार रॉबर्ट हुक याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न सतरावा आहे, तो झाडाखाली गाढ झोपला. तो झाडाखाली गाढ झोपला अधोरेखित आपण केलेला आहे, तुम्हाला दिसत आहे. या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. तो झाडाखाली झोपला याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन शब्दयोगी अव्यय असणार आहे. बघा, ह्या शब्द या शब्दाला जुळून आलेला आहे म्हणजे तो कोणताही शब्दयोगी अव्यय असणार आहे. प्रश्न अठरावा आहे, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचा उद्देश खालीलपैकी कोणता होता? सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचा उद्देश खालीलपैकी कोणता होता? याचे योग्य उद्देश होता ऑप्शन क्रमांक चार, पीडित आणि शोषित जो समाज होता समाज होता त्या समाजाला जागृत करणे हे त्या सत्यशोधक समाजाचं मुख्य उद्दिष्ट होतं. कोणत्या वर्षी सत्यशोधक समाज स्थापन झाला तर अठराशे त्र्याहत्तर लक्षात ठेवा. कोणी केला तर महात्मा फुले हे लक्षात ठेवा. एवढे प्रश्न हे विचारलेच जाते. प्रश्न एकोणीसावा आहे, हिरण या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, हिरण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार कुरंग हा हिरण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न विसावा आहे, घोड्यांचे जसे खिंचाडणे आहे त्याचप्रमाणे हंसांचा काय असतो? घोडे ज्याप्रमाणे खिंचाडतात त्याचप्रमाणे हंस काय करतात? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हंसांचा कलरव होत असतो. लक्षात ठेवा, हंसांचा कलरव याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टेलिग्राम जॉईन करा, इंस्टाग्राम जॉईन करा आणि फेसबुक सुद्धा जॉईन करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.